स्टार पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच माय इंटरप्राइजेस आदिवासी हेअर बाल हेअर ऑइलचे उद्घाटन अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
मी actress dancer माधुरी पवार ma'am. तालियों की आवाज, तालियों की आवाज आती रहनी चाहिए. Come on audience, everybody, everybody, come on, जोरदार तालियों की आवाज आनी चाहिए. सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांसह माय एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल ऑइल शॉपचा उद्घाटन सोहळा लावणी सम्राज्ञी सेलिब्रिटी गेस्ट माधुरी पवार मॅम यांच्या हस्ते संपन्न होत आहे. तालियों सबकी तालियों की आवाज आनी चाहिए.
खूप सारा खूप सारा.
कम ऑन, जरा हाथ ऊपर करके तालियों की आवाज.
हो.
और जिसकी भी वो, हाँ भैया जी, पटेल जी, ये डिस्काउंट देने वाली हूँ मैं आपको आपकी खास तालियों के लिए.
ओरिजिनल हमारे पास आदिवासी हेयर ऑयल मिलता है। ठीक है, एक्चुअल में मसला ये हुआ था कि जब से हमने आदिवासी हेयर ऑयल सेल करना शुरू किए तो बहुत सारी इसकी कॉपीज आना शुरू हो गई थी। बहुत सारे लोग मतलब यहाँ तक कि ऐसी वीडियोस हमारे पास के लोगों ने बॉटल्स के अंदर डुप्लीकेट जो है तो ऑयल यहाँ पर घर में बनाए और उसको बेचे। तो पब्लिक को इसकी ये ओरिजिनलिटी बताने के लिए हमको कोई चेहरा चाहिए था, ठीक है। तो वो चेहरा हमको मैम का मिला। मैम के बारे में पता चला कि ये कोई डुप्लीकेट या फेक चीज़ों की जो है तो पब्लिसिटी एडवर्टाइजमेंट नहीं करती है। तो और मैम ने हमसे पहले सारी चीज़ के सैंपल्स लिए, ठीक है।
प्लीज सगळ्यांनी बसून घ्यायचं. रिक्वेस्ट करते सगळ्यांना, प्लीज सगळ्यांनी बसून घ्या.
सैंपल्स लेने के बाद जब वो सेटिस्फाई हुए, उसके बाद जो उन्होंने जो है तो हमको हाँ कहे और यहाँ पर औरंगाबाद के और संभाजीनगर के लिए आने के लिए वो राजी हो गए।
चेअर्स रिकामे आहेत, प्लीज तुम्ही सगळ्यांनी बसून घ्यायचं. मैम फिर से एक बार स्टेज पर आने वाले हैं. मैं request करती हूँ, जिनका भी अभी photo.
Thank you so much Thank you so much for all audience और जो यहाँ पे आए सब लोग, उनका तो तहे दिल से धन्यवाद, क्योंकि आज ये फर्स्ट आउटलेट का हमारा ओपनिंग हो रहा है. सर हमारे साथ खड़े हैं और सब प्रोडक्ट आप देख रहे हैं. ये है रियल प्रोडक्ट जो हमारे हेयर को, हमारे स्किन को बहुत ही उम्दा तरीके से रखने वाला है. और सबके लिए यही एक विनती रहेगी मेरी तरफ से कि आप आइए यहाँ पे शॉप पे आइए, जो प्रोडक्ट है आप खरीदिए और इसका रिजल्ट आप खुद जानिए.
मैडम, आप इसके ब्रांड एम्बेसडर हैं, आपने भी इस्तेमाल किया है?
ऑब्वियसली, विदाउट इस्तेमाल करके हम यहाँ पे आएंगे नहीं और आप सबको मेरे बाल दिखते हैं और सब मेरे बालों की तारीफ भी करते हैं. तो yes, this product is very effectable और हमारे लिए ये बहुत ज़रूरी है ऐसा लग रहा है, क्योंकि आजकल के दिन में जो कॉस्मेटिक या कॉस्मेटोलॉजी.
हो रही है, उससे बहुत हार्मफुल होता है। लेकिन ये हमारा जो आयुर्वेदिक नुस्खा है, जो हमारा भारतीय है, वो बहुत इम्पोर्टेंट है और उसको हमें लेना चाहिए और ले रहे लोग।
मार्केट में थोड़ा आदिवासी हेयर ऑयल को लेकर कंफ्यूजन है, असली और नकली में, क्या कहना है आपका?
यस, क्योंकि देखिए कैसे होता है, कोई भी अच्छी चीज निकले तो उसका एक डुप्लीकेट कॉपी तो निकलता ही है मार्केट में। लेकिन मेरी सब लोगों को ये दरख्वास्त है कि आप प्लीज देखिए और आपके लिए ही हमने यहाँ पे शॉप ओपन किया है जो माई एंटरप्राइजेस के अंडर है। तो यहाँ पे आपको जो मिलेगा वो सच्चा मिलेगा और उसमें कोई भी डुप्लीकेट माल नहीं है। तो आप यहाँ से प्लीज यहाँ से ही खरीदी करके ले जाइए।
आज आपने संभाजी नगर औरंगाबाद में विजिट किया है कि यहाँ की जनता को क्या कहना चाहेंगे आप?
अरे छत्रपति संभाजीनगर की जनता जो है, औरंगाबाद की जो जनता है, वो पहले से ही मुझे बहुत प्यार करती है। और मुझे तो जब से मैं अप्सरा अली की विनर हुई थी तब मैं पहली बार यहाँ पे आई थी और ऑल क्राउड has love me. और thank you so much, तहे दिल से बहुत शुक्रिया और ऐसे ही प्यार करते रहना। Thank you.
Adivasi herbal oil क्या है?
आप सबको बताएं प्लीज, सबको देखना है।
जैसा कि हेलो, जैसा कि इसका नाम में हर्बल है, आप जानते हैं, तो ये प्योर आदिवासी आयुर्वेदिक आइटम है, केमिकल फ्री है। और इसके फ़वाइद ये है कि ये हेयर फॉल को रोकता है, ठीक है। बाल इससे वाइट जो इसके उम्र से पहले जो है तो इससे पहले जिसके बाल सफ़ेद हो जाते हैं वो काले करता है। और हमारा ऑब्जर्वेशन ये है, कई केसेस ऐसे निकल कर आए हैं जिनका जो टकला हो जाता है तो उनके सर पर भी बाल देखे गए हैं। इससे कई के फीडबैक और रिव्यू वीडियो की शक्ल में हमारे पास मौजूद है।
रंगमंचावर उपस्थित सर्व मान्यवर इथं आहेत, तुम्ही सगळे इथे पुढे बसलेले आहात. माय एंटरप्राइजेसचे CEO sir इकडे आहेत. आज इथं जमलेल्या सर्व लोकांना माझा जय शिवराय आणि तुम्हा सगळ्यांना अस्सलाम वालेकुम. ब्रँड अँबॅसेडर होण्यामागची खूप चांगली स्टोरी आहे खरं तर, कारण इतक्या लवकर ब्रँड अँबॅसेडर मी कुठल्या प्रोडक्टची झाली नाहीये. It's an first product की ज्याच्यावरती माझा ट्रस्ट आहे पर्सनली, कारण याची जी टीम आहे ती खूप खूप कष्टाने हा ब्रँड ती डेव्हलप केला त्यांनी आणि लोकांपर्यंत पोहोचवत आहे. माय एंटरप्राइजेसच्या अंतर्गत आज आदिवासी हर्बल हेअर ऑइल याच्याबरोबरच आपले खूप सारे प्रोडक्ट आहेत ते आता बाहेर येणार आहेत. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला आयुष्यात सुंदर दिसायचं असतं, ते सुंदर दिसणं हे आपल्या केसांनी खूप प्रभावी पडतं. आणि जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा खूप लोक मलाही विचारतात, माधुरी तुझे केस एवढे हेल्दी कसे? इवन आता आमचे बेला पार्लरवाले जे होते, राईट ना, बेला पार्लर जी टीम होती ती आली होती, ती मला विचारत होते, माझे हेअर करत होते आणि आज मी तुमचे हेल्दी हेअर, तर हे हेल्दी हेअर मला असं वाटतं आयुष्यात आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात, आपलं सौंदर्य ते खुलवतात. तर त्यासाठी आदिवासी हर्बल हेअर ऑइल हा खूप चांगला नुस्खा आहे जे माय एंटरप्राइजेस आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आले. पण याचा एक ड्रॉबॅक पण असं झाला की एखादं चांगलं प्रोडक्ट असतं की त्याच्या कॉपीज खूप निघतात, बरोबर आहे ना? पण कॉपी कॉपी असतं, ते ओरिजिनल नसतं. आणि असे खूप सारे आता बाहेर आहेत मार्केटमध्ये जे आदिवासी ऑइलचं एक कॉपी काढतात, पण आपल्या इथे माय एंटरप्राइजेसच्या अंतर्गत जे शॉप आपण आज ओपनिंग करण्यासाठी आलेलो आहोत तिथे तुम्हाला प्रभावी आणि खरंखुरं हेअर ऑइल तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे सुरेश अण्णा जे आदिवासी हेअर ऑइल खरं तर तिकडे म्हैसूरमध्ये बनतं, बरोबर ना सर? तर तिकडच्या ज्या टीमनी आहे त्या टीमशी आपलं खूप चांगलं कनेक्शन आहे आणि त्यांच्या अंतर्गत आपण हे सगळं करतोय. आणि आपलं एक महत्वाचं काम आहे या टीमचं जे मला खूप आवडलं की त्यांना खरंच मनापासून असं वाटतं की ज्यांना खरंच केसांचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांचे हेअर ग्रे होत आहेत, हेअर जात आहेत खूप सारे, डॅन्ड्रफ होतोय, ह्या खूप साऱ्या समस्या असतात, आपण त्याच्याकडे अगदी लक्ष देत नाही, पण खरंच हे आपल्या आयुष्यामध्ये आपली एक पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी फार महत्वाचे असतं. आणि हे जर तुम्हाला रिकवर करायचं असेल तर तुम्हाला सगळ्या लोकांसाठी मी म्हणेल आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी खूप चांगलं आदिवासी herbal hair oil under My Enterprises जे आज आपण ओपनिंग करतोय. आणि मला विश्वास आहे sir, really I trust you and your team, पूर्ण टीम आणि मी स्वतः, कारण आता हे प्रोडक्ट माझं आहे असं मला वाटतं. आणि माधुरी कधी खोटी बोलत नाही, माधुरी कधी खोटी वागत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. जे आहे थेट आहे आणि मनापासून आहे. आणि आज या मनापासून मी इथे या रंगमंचावरती उपस्थित आहे. Thank you so much all My Enterprises team की त्यांनी आज मला आपल्या प्रोडक्टची एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून सिलेक्ट केलं, कारण त्यांची चॉईस ही पण तेवढीच खरीखुरी वाटली मला. आणि thank you so much once again. आणि तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट, इथं जे सगळे प्रेक्षक मी म्हणेन आले, कारण माधुरी पवारसाठी प्रेक्षकच असतात सगळे. अरे महत्वाचं सांगायचं मला कानात सांगतायत ते, म्हणजे मी ते सांगायला लास्टला ठेवलं होतं, पण त्यांचं इगरनेस केवढं बघा की त्यांना तुम्हाला सगळ्यांना बक्षिसं द्यायची आहेत. आजची चांगली गोष्ट अशी आहे की पहिल्या 100 जणांना, राईट, पहिल्या जे 100 जण असतील लकी ग्राहक म्हणेन मी त्यांना, तर त्यांच्यासाठी आपल्या इथं खूप छान एक अपॉर्च्युनिटी म्हणेन मी की त्यांना ते लकी प्राईज तर मिळणारच आहे. तसेच बेला पार्लर म्हणून आहे, तर त्यांच्या इकडे जिथं तुम्हाला जायचं, तुम्हाला जे काही करायचं, हेअर स्पा असेल, फेशियल असेल, whatever you want to do, तिथं तुम्हाला 40%चा डिस्काउंट मिळणार आहे. आणि तुम्हाला सगळ्या पहिल्या 100 जणांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. छान छान तुम्ही प्राइजेस इथून घेऊन जाणार आहात आणि that is a lucky 100 guys जे असणार आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. आणि परत एकदा आपण सगळे इथं उपस्थित राहिलात खूप चांगल्या संख्येने. एक तर सर हा रोड आहे, म्हणजे इथून इतक्या गाड्या येतात जात आहेत, त्याच्याबरोबर आपण इथं मध्यस्थी इथं उभे आहोत आणि तुम्ही सगळे एवढ्या गोष्टी सुद्धा एवढ्या चांगल्या शिस्तीने इथे उपस्थित राहिला, तुमचा सगळ्यांचं मनपूर्वक आभार. Thank you so much. आणि पूर्ण माय एंटरप्राइजेस टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much. Love you all. Thank you.